नमस्कार मंडळी. महाराष्ट्र शासन आदिवासी विकास विभाग, पांढरकवडा, शासकीय माध्यमिक आश्रमशाळा सोनुर्ली द्वारा आयोजित हास्य काव्य संमेलन. माझी कविता, मी डॉक्टर माधव शोभणे, माझी आंबट लहर ही कविता सादर करतो. काय सांगू राजे हो, काय सांगू राजे हो, काल परवा हिची बहीण विपरीतच घडलं. काय सांगू राजे हो, काल परवा हिची बहीण विपरीतच घडलं अन आंब्याच्या झाडावर सीताफळ दिसलं. मले वाटलं, मले वाटलं इतक्या सकाळी सकाळी बहकलो का रे आपण? मले वाटलं इतक्या सकाळी सकाळी बहकलो का रे आपण? म्हणूनशानं मध्येच थांबून, म्हणूनशानं मध्येच थांबून करू लागलो निरीक्षण. मग टक लावूनशानी, मग टक लावूनशानी आंब्याच्या झाडाकडे पाहिलं. तसं सीताफळ मले पाहून खुदकन हसलं. तसं सीताफळ मले पाहून खुदकन हसलं. मनात म्हटलं, हिची बहीण काही बी होऊ शकते. मनात म्हटलं, हिची बहीण काही बी होऊ शकते. कलियुग आहे, गांधीचा बी नाथूराम होऊ शकते. कलियुग आहे, गांधीचा बी नाथूराम होऊ शकते. मी म्हटलं, जाऊ दे ना मायबीन, आपल्याला काय करावं लागते? मी म्हटलं, जाऊ दे ना मायबीन, आपल्याला काय करावं लागते? गोडासाठी उष्ट खाणारे आता जागोजागी दिसते. गोडासाठी उष्ट खाणारे आता जागोजागी दिसते. तिथून शानी, तिथून शानी मग सरकलो पुढं. तिथून शानी मग सरकलो पुढं, पाहतो तर थवेच्या थवे केळी, लिंबू, संत्री, मोसंबी सारेच्या सारे आंब्याकडे धावे. न राहून शानी, न राहून शानी च्या बहीण म्या विचारलं संत्र्याले. न राहून शानी च्या बहीण म्या विचारलं संत्र्याले, तर थे म्हणे मले, थे म्हणे मले, नाही गेलो तर ईडी बांधन माया ढुंगणाले. मोसंबी म्हणे, मोसंबी म्हणे, नाही का भाऊ, सगळीकडे आंब्याची आंबट लहर आली ना, सगळीकडे आंब्याची आंबट लहर आली आणि तिनं आम्हा सगळ्यांची कंबरडेच मोडली. मनात म्हटलं, मनात म्हटलं आंबट लहर आली. मनात म्हटलं आंबट आंबट लहर उठली, मनुष्याने आली विकासाची गंगा, अन लहान सहान धंदे बुडून झाला शेतकरी नंगा. अन लहान सहान धंदे बुडून झाला शेतकरी नंगा. जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.